सावरकर जन्मभूमीत गुंजला श्रीरामाचा जयघोष. मंगलाक्षता कलशाची भगूरमध्ये शोभायात्रा संपन्न. श्रीराम जन्मभूमी न्यास अयोध्या यांच्यातर्फे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्या येथे श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमाचे जनतेला अक्षतारूपी निमंत्रण दिले जात आहे. संपूर्ण देशात, राज्यात, जिल्ह्यातील गावागावात अयोध्येतून आलेले अक्षता मंगल कलश वितरित करण्यात आले आहे. त्यातील मंगल कलशाची भव्य शोभायात्रा शुक्रवारी सकाळी अकरा वाजेला भगूरमध्ये मोठ्या उत्साही वातावरणात पार पडली. गायकवाड गल्लीतील श्री मारुती मंदिरात कलशाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्रीराम, श्री लक्ष्मण, श्री हनुमानाच्या मूर्ती विराजमान असलेल्या रथावर कलश ठेवून त्याची शोभायात्रा भगूरगावच्या सर्व प्रमुख मिरवणूक मार्गावरून पार पडली. विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताध्यक्ष एकनाथराव शेटे, देवीदास वारुंगसे, भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते प्रताप गायकवाड, पदाधिकारी प्रसाद अडके, जीवन गायकवाड, मयूर शेटे यांच्या हस्ते रथाचे पूजन व श्रीफळ वाढवून शोभायात्रेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पवृष्टीही करण्यात आली. जय श्रीरामचा नारा देत जयघोष करण्यात आला. शोभायात्रेत हिंदू बांधवांसह रामभक्त तसेच कलशधारी महिला भगिनी उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. शोभायात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात येताच छत्रपती शिवराय आणि स्वातंत्र्यवीर वीर सावरकरांच्या अर्धपुतळ्याचे पूजन हरिभक्त परायण गणेश महाराज करंजकर आणि अशोक लोया यांच्या शुभहस्ते करण्यात आले. गावात ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत, मंगल कलशाचे पूजन देखील करण्यात आले. विजयनगरातून शोभायात्रा दुपारी राहुरी दोनवाडे गावच्या दिशेने मार्गस्थ झाली. शोभायात्रेत गणेश निसाळ, शांताराम शेटे, मधुकर कापसे, चंद्रशेखर ओळ, मृत्युंजय कापसे, निलेश हसे, संदीप शेटे, ललित भदे, विशाल शिरसाट, अनंता कापसे, मंगेश करंजकर, जितेंद्र भावसार, शिवसेनेचे माजी आमदार योगेश घोलप, शिवसेना शहर प्रमुख विक्रम सोनोने, उपशहर प्रमुख नितीन करंजकर, प्रमोद घुमरे, महिला भगिनी सौ सरोज गायकवाड, उषा भोर, रुपाली निसाळ, शारदा चौगुले, सारिका शेटे, अनिता गावडे, पौर्णिमा मोहिते, सुवर्णा ठाकरे, ज्योती कापसे, निवेदिता रहाणे, सरोज गायकवाड, कामिनी ठाकूर, श्रद्धा शिरसाट आदींसह काकासाहेब देशमुख, सुनील जोरे, प्रमोद शेटे, ज्ञानेश्वर गायकवाड, विलास कुलकर्णी, अंबादास पाटील, नारायण अडके, सुनील जाधव यांसह असंख्य कार्यकर्ते शोभायात्रेत सहभागी झाले होते. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Bhagur, Nashik.